नमस्कार, मी कोड क्रमांक C6. मी आपल्यासमोर आरती प्रभू यांची कविता नक्षत्र देणे या पुस्तकातील आहे. ही कविता मुक्तछंदातली असून मला फार आवडते. या माझ्या कवितेचा अपमान का करता बाबांनो? या माझ्या कवितेचा अपमान का करता बाबांनो? प्रेम हवंय का? मग ते असं मागून मिळणार आहे का तुम्हाला? खूप काही द्यावे लागेल त्यासाठी, खूप खूप काही द्यावे लागेल त्यासाठी. काय काय द्याल? आत्म्याची बाग फुलवता येईल का तुम्हाला? पण त्यासाठी तुम्हाला तुमचा आत्मा तुमच्या हातावरती स्वातीच्या थेंबासारखा घ्यावा लागेल. पण त्यासाठी तुम्हाला तुमचे हात चांदण्याहूनही पारदर्शक करावे लागतील. कराल का? या माझ्या कवितेपासून मीही तिच्या जवळ असून फार दूर असतो. या माझ्या कवितेपासून मीही तिच्या जवळ असून फार दूर असतो. भीत भीत स्पर्श करतो तेव्हा कुठे तिचे डोळे पाणावल्यासारखे चमकतात. डहाळून जातात मनातले नानाचिन्हे विभ्रम. मग ती एक गोप्त कलेने प्रौढ होते. वाटतं की ती आत्ताच्या आत्ता उभीच्या उभी निसटून जाणार आहे. वाटतं की ती आत्ताच्या आत्ता उभीच्या उभी निसटून जाणार आहे दोन आंतरस्वरांच्या मधल्या रिकाम्या स्वर्गात. या माझ्या अजाण कवितेच्या वाटेला जाऊ नका. या माझ्या अजाण कवितेच्या वाटेला जाऊ नका. ती ज्या वाटा चालत आहे त्या आहेत तिच्या स्वतःच्या. ती ज्या वाटा चालत आहे त्या आहेत तिच्या स्वतःच्या नागमोडी स्वभावातून स्फुरलेल्या. या माझ्या अजाण कवितेच्या वाटेला जाऊ नका, मोडून पडाल. तिच्या नावाचा जप करायचा असेल तर तुम्हाला कण्यांच्या मणक्यांचे रुद्राक्षमणी होऊन जपमाळ करावी लागेल. श्वासांनिश्वासांचा करावा लागेल कमंडूल. पसरावे लागतील संज्ञेचे व्याघ्रचर्म. आहे तयारी? पसरावे लागतील संज्ञाचे व्याघ्रचर्म. आहे तयारी? जा जा, आपल्या वाटा हुडकीत आल्या वाटेने जा. तिला पाहायचे डोळे प्रथम मिळवा, मगच पहा तिच्याकडे डोके वर करून. ती जे जे भोगते त्यातल्या तीळ मात्रही वेदना तुम्हाला सोसायच्या नाही. ती जे जे भोगते त्यातल्या तीळ मात्र वेदना तुम्हाला सोसायच्या नाही. मी स्वत पाहतो स्वतःच्या कवितेकडे पेटलेल्या दिव्याप्रमाणे दूर ठेवून. मी स्वत पाहतोय स्वतःच्या कवितेकडे पेटलेल्या दिव्याप्रमाणे दूर ठेवून. या माझ्या अजाण कवितेचा अपमान का करता बाबांनो? या माझ्या अजाण कवितेचा अपमान का करता बाबांनो?
आरती प्रभू या कवितेतून आपल्याला भावना स्पष्ट करतायत. जसं की आपण जेव्हा आपल्या भावना आपल्या मित्रांना, मैत्रिणींना किंवा एखाद्या व्यक्तीला जेव्हा आपण आपल्या भावना समोरच्या व्यक्तीला सांगतो, तेव्हा त्या व्यक्तीला जर आपल्या भावना समजल्या नाही तर आपल्याला आपला अपमान झाल्यासारखा वाटतो. तसंच काही जण असे असतात की जे कवितेचा अपमान करतात किंवा काही जणांना कवितेची ओढ असते पण त्यांना ती कविता समजत नाही. यासाठी आरती प्रभूंनी ही कविता लिहिली आणि ही मुक्त छंदातली असून प्रत्येकाला समजण्यास खूप सोपी आहे. त्यामुळे ही कविता मी निवडली आणि मला देखील कुठे ना कुठे काही अर्थ या कवितेतला लागला, कारण काही गोष्टी मी देखील माझ्या आयुष्यात अनुभवल्या आणि यांची प्रेरणा घेऊन असंच नाही की बाकीच्या देखील कवींच्या प्रेरणा घेऊन मी माझ्या आयुष्यात सुद्धा स्वतःच्या कविता लिहिण्याचा प्रयत्न करते. धन्यवाद.